आजचा व्हिडिओ मुलांनी येऊन मला हेल्प केली आहे. आज तुम्हाला त्याच्या हातचे छोले खायचे आहे. तो छोले खूप छान बनवतो. चला म्हटलं मी पण थोडी हेल्प करणार आहे आणि तो पण मला हेल्प करणार आहे. आणि छोले म्हटलं का त्याच्यासोबत आपल्याला भटुरे पाहिजेच. भटुरेसुद्धा अतिशय छान आणि टम कसे फुगले पाहिजे म्हणून त्याचीसुद्धा मी तुम्हाला डिटेल्स माहिती सांगणार आहे. चला आता आपण भटुरेचं साहित्याला काय लागतं ते घेणार आहोत. आता इथे एक आपल्याला भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मैदा वापरायचा आहे. आता इथे मी मैदा आपल्याला वाटीने घ्यायचा आहे. आता इथे कोणतीही तुम्ही वाटी घ्या, त्या वाटीने मोजून आपल्याला मैदा मोजून घ्यायचा आहे. मैदा कधीही आपल्याला गाळून घ्यायचा. इथे मी दोन वाटी मैदा घेणार आहे आणि दोन वाटी मैदा मी चांगला गाळून घेणार आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या वाटीने सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपल्याला रवा टाकायचा आहे. दोन किंवा तीन चम्मच आपल्याला रवा टाकायचा आहे आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं, दोन चम्मच आपल्याला कच्चं तेल टाकायचं आहे. एका साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. गरम म्हणजे फक्त कोमट करायचं, आपल्याला पाणी खूप गरम करू करायचं नाही आहे. आणि अर्धी वाटीच्या कमी थोडंसं आपल्याला दही टाकायचं आहे. आता सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भिजवायच्या वेळेस खूप घट्टसुद्धा नको आणि खूप सैलसरसुद्धा नको, आपल्याला मीडियम आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट जर तुम्ही भिजवाल ना तर भटुरे कसे चांगले होत नाही, म्हणून बघा असं इथपर्यंत आपल्याला सैलसर भिजवून घ्यायचं आहे. आता त्याला चांगलं रेस्ट करायला ठेवायचं. आता तुम्ही दोन तास तीन तास असं रेस्ट करायला ठेवू शकता. जितकं जास्त वेळ तुम्ही त्याला रेस्ट करायला ठेवणं तितका भटुरा अतिशय सुंदर होतो. इथे इथे काबुली चणे घेतलेले आहे. काबुली चणे आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास तुम्ही पाण्यामध्ये भिजवायला ठेवा, नाहीतर मग रात्रभर भिजवले तरी चालेल. इथे मी आठ तास छान भिजवायला ठेवले आणि नंतर काय केलं, त्यामध्ये आपल्याला पाणी फेकून द्यायचं ते, परंतु त्या भिजवायच्या वेळेस आपल्याला थोडंसं सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा टाकायचा आणि चहापत्ती टाकायची आणि थोडंसं कलमी टाकायची. आता कुकरमध्ये आपल्याला चार ते पाच शिट्ट्या मध्यम आचेवर होऊ द्यायच्या आहे. आता पूर्वतयारी झाली माझी, टाइमपास म्हणून मी आता थोडी मिनीजवळ आलेली आहे.
आता अद्रक लसण याची मी पेस्ट करणार आहे आणि एका साईडला माझा मुलगा तो टमाटरची पेस्ट करणार आहे. वाह, काय सुंदर बढिया टमाटरची पेस्ट आपल्याला करायची आहे. कच्चेच टमाटर वापरायचे आहे. आता मसाल्यासाठी कांदा घ्यायचा आपल्याला, एक मोठा कांदा घ्यायचा, त्यात धने जिरं एक एक चम्मच आपल्याला टाकायचा आहे आणि त्यामधलेच मी छोले घेऊन त्याला थोडेसे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे, वीस ते पंचवीस छोले. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडी मोहरी टाकायची आणि वाटण टाकायचं. वाटणमध्ये त्यांनी थोडंसं कोथिंबीर टाकलेला होता म्हणून तो तुम्हाला तो हिरवा वाटण दिसत आहे आणि चांगलं तेलामध्ये होऊ देत आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला अद्रक लसूण याची पेस्टसुद्धा टाकायची आहे. आता आपण इथे एक मसाला तयार करू. तिखट घ्यायचं आपल्याला, आवश्यकतेनुसार तिखट घ्यायचं, त्यामध्ये धने पावडर, हळद घ्यायची आणि थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आता मसाले चांगले झाले की त्यामध्ये टमाटरची पेस्ट टाकायची आपल्याला, नंतर मीठ टाकायचं आणि थोडंसं जे आपण प्रेस केले होते ना चणे, ते चणे टाकायचे त्यामध्ये. त्याच्याने काय होते, रसा कसा घट्ट येतो. आणि याच्यामध्ये आपल्याला छोले मसाले टाकून आता पूर्ण एकजीव करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपला मसाला छान तयार झाला आणि नंतर आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे. चांगलं तेल होऊ द्या, तेल निघेपर्यंत आपल्याला चांगला मसाला होऊ द्यायचा आहे. आता दोन मिनटं चांगलं रेस्ट करायचं आणि त्यांनी मस्त मसाल्याला छान तेल येऊ दिलं आणि त्याच्यानंतरच आपल्याला शिजलेले काबुली चणे टाकायचे. बघा पूर्ण काबुली चणे टाकत आहे आणि पाणी मात्र मी गाळून घेणार आहे, कारण आपण कसं चहापत्ती आणि मी कलमी डायरेक्ट टाकली आहे, तुम्ही एखादी पुरसंडी करूनही त्यामध्ये टाकू शकता, परंतु मी डायरेक्ट टाकली म्हणून मला पाणी गाळून घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला छोलेला टाकायचं आहे. बढिया मस्त कलर आणि छान दिसत आहे, खूप सुंदर केले आहे त्यांनी छोले. आणि आता एका साईडला उकळायला ठेवायचं. आता इकडे आपला उंडा बघायचा, भटुरेचा उंडा बघायचा. त्याला थोडं आपल्याला लगडून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला होता ना, तर थोडं रग रगडून घ्यायचं, त्याला थोडं सैलसर करायचं बघा इथपर्यंत. आणि नंतर काय करायचं, त्याचे आपले छोटे छोटे उंडे करायचे. बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, अशा पद्धतीने आपल्याला उंडे करून घ्यायचे आहे. सगळे उंडे करून घ्यायचे, एकसारखे आपल्याला उंडे करून घ्यायचे आहे. आणि पोळपाटालासुद्धा आणि लाटण्यालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे पिठाचा मुळीच वापर करायचा नाही किंवा मैद्याचासुद्धा आपल्याला वापर करायचा नाही. नुसते तेलावरच आपल्याला उंडा घेऊन हलक्या हाताने प्रेस करायचा आहे आणि खालच्या बाजूने असा लाटणं आणायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेव्हाच आपल्याला भटुरा टाकायचा आहे.
आणि भटुरा बघा नंतर मग पलटून घ्यायचा. बघा असा छान आणि सुंदर असा टम असा फुगतो. असेच अशा पद्धतीने आपल्याला भटुरे काढून घ्यायचे आहे. आता दुसरासुद्धा मी तशाच पद्धतीने केलेला आहे आणि दुसरासुद्धा काढलेला आहे. आता आपला पूर्ण छान असा बढिया स्वयंपाक झालेला आहे. इथं मस्त छोलेही झालेले आहे आणि भटुरेसुद्धा झालेले आहे. गरमागरम भटुरे कोणाला आवडत नाही, कोणालाही आज छोले आणि भटुरे हे आवडतात. मुलांना तर आवडतात, मोठ्यांनासुद्धा आवडतात. आमच्याकडे तर अतिशय आवडतात. मी बऱ्याच वेळाला करते घरी. आणि आता इकडे घरचे मंडळी आता जेवायला बसले आहे आणि मी इथे गरम गरम भटुरे काढून देणार आहे आणि सर्व करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. चला परत आपण एका व्हिडिओ.